हे इकडं आपला मसाला पॅकिंग करून हे ऑर्डरचं आहे बरं का, समजा बुक आहे या किराणा दुकानाने मसाला चालल्या 10 किलो, 15 किलो, 5 किलोची पॅकिंग आहे समजा.
खाऊ द्या आधी थोडंफार.
आधी बिझनेस मग पोटा पाण्याचं. चला.
पोटाला रात्रभर उपाशी राहायचं का?
हा, चला चला. झालं बरं का. हो का, हे असं फायनली 1 किलोचं पॉकेट असं बनवून आई साहेब मसाला लगेच इथं पाव किलोचं पॉकेट बैल मारलं का आणि अर्धा किलो हो का इकडं हे असं हे अर्धा पाव किलो, 1 किलो असं इकडं इकडं बघितलं असा ढीग हा दाखवायला लागतोय बरं का. जे बोलतो तेच करून दाखवतो. 2 दिवसापूर्वी बोललो होतो की असा मसाला आपला येईन. कसं आहे माहिती आहे, आता तुम्ही म्हणता अशी पॅकिंग का केली पहिल्यासारखी? कुरिअरची वेगळी पॅकिंग असते. ही कसं आहे आता हे तुम्ही जर समजा कस्टमरला दाखवलं तो कस्टमर बघू शकतो पांडुरंग वाघमारे हे वाघमारे फॅमिलीचा मसाला आहे आई साहेब, आणि खात्री पडती स्टिकरने आणि असा हे कलर बघू शकतो आणि सुगंध घेऊ शकतो. हे विशेष खोल आहे. चला आता समजा मसाला ह्यामध्ये भरायचा आहे, कॅरी बॅगमध्ये भरून ठेव. सकाळ कुरिअरला ह्याला द्यायचा आहे, पुण्याला द्यायचा आहे समजा. मोठा गोंधळ झाला मित्रांनो, बघितलं का? आपल्याला पाव किलोचे पॉकेट मी ह्यामध्ये 12 आणि अर्धा किलोचे 4 असे 5 किलो, 12 पाव किलोचे आणि अर्धाचे 4, 5 किलो. त्यात पण तसं सेम, ह्यात पण सेम तसं केलं आहे. ह्यात सेम करायला गेलो पण पाव किलोचे पॉकेटच संपले. काय करायचं आता? आणि इथं मसाला अजून 15 किलो द्यायचा आहे. इथं मसाला शिल्लक राहिला 12 किलो, 3 किलो अजून मसाला कमी पडतोय. काय करायचं आता? एक जणाला 10 किलो पाठवा, त्यांना 5च किलो पाठवतो आणि परवा दिवशी अजून 5 किलो पाठवतो, त्याशिवाय पर्याय नाही आता. चला आता काय करतो, पाव किलो पॅकिंग मारून घेतोय. हा राहू दे ती पिशवी डायरेक्ट ही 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 फोड.
किती घेऊन
चल ही घे घे, चल कातर मारते, कातर मार, मोठी परातान मोठी परातान.
डबल कुटाणा झाला का?
आणि हे आता फोडून काढायचे. काय करतात पर्याय नाही त्याशिवाय. ह्यात आता पॉकेट बनवायला लागतं कारण पाव किलो लोक मागतात ना, त्यासाठी. बघा असं कुरिअरचं हे पार्सल करून ठेवलेले तिकडं. लय टायमिंग झालं आता. हो, लागलो तयारीला. मशीन पिशीन तापाय फिपाय लावतो लगेच. आबा बाबा बाबा. चल वत ही मसाला फोड.
का तर कुठं?
हा कातर आहे घे.
पोरं काय करत आत्यावर चाललं तर रस्त्याने दोघं तिघं पण.
फोड.
तेवढं पण चाललं.
चल हा पण काढ, काढ सारा. कात्रेन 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 तिन्ही पुढं फोड आणि पाव किलोची पॅकिंग लगेच मारू, लगेच स्टिकर फिकर मारायचं तेव्हा.
अयो.
कसा कलर आहे मसाल्याचा, हा असा ब्रँड. अयो वास तर असा येते ना खमंग.
लय भारी वास येतोय.
बघितल्या पाव किलोची पॅकिंग मारायला लागलोय. हा आणि 3-3 4-4 ग्राम जास्त टाकतोय.
बघा कमी जास्त.
ओके असू दे 6 ग्राम जास्त.
अंदाज टाकला.
एवढ्या पॅकिंग मारले बघा आता एवढ्यातच. बघितल्या हे पाव किलोच्या आणि इकडं मसाला बघितला एवढा शिल्लक राहिला. ही मशीन झाली, आता स्टिकर लावून घेतो पडदेसून अशा वहीप्रमाणे. तर मित्रांनो, आता अशी झालाय मसाला भरून. इकडं बघितलं का, हे 5 किलोचं माप आहे. आपण 5 किलोवर 100 ग्रॅम जास्त दिलेलं आहे ह्या पुड्यामध्ये. झालं, दुसरा पुडा ठेवू ह्याच्यावर, उचला असा आडवा ठेवू. हा चेक करू आता. हा 5 किलो 111 जास्त आहे. हा चल, तिसरा पुडा ठेवू. चल, किराणा दुकानाने बघा नीट नीट ठेव की. 5 किलो इथं पण 110 ह्या. हा चल, चौथा ठेव, आडवा ठेवायचा नीट. ते टेकतंय मागं गं. हे वजन काटा बारका पडतोय, मोठा आणायला लागणार आहे मला. हे 596 या बघितला, 5 किलोच्या वर 100-100 ग्रॅम जास्त टाकलेले आहेत आपण. हा टाकले, महाग टेकतं हे असं पुढे सारखं.
छोट पडतंय ते माप.
572 74 म्हणजे जास्तच असावं. आता ते ठेव मोठं. ही काय का होतं, ही 10 किलो होतं आपल्या बुक, पण विषय झाला काय मित्रांनो, कमी पडलाय मसाला.
कमी पडलाय.
काय सांगू तुम्हाला, कमी पडलाय, संपलाच मसाला का संपला. हे 8 किलो. आपला जो असा मसाला पॅकिंग आहे, मी तुम्हाला पॅकिंग दाखवतो मित्रांनो. तर असा आतमध्ये 10 किलो 5 किलो मसाला आहे, त्यावरती अशी चिकटपट्टी, नंतर त्यावर अशी एक कॅरी बॅग येणार. कॅरी बॅग आल्यानंतर असं जाड एकदम ठीक असं असं एकदम कडक बघितलं, असं कडक त्यामध्ये असा मसाला आपण टाकणार आहे. त्याचा चौकोन असा बॉक्स करून घेतलेला आहे, बघितलं का. ही अशी पॅकिंग, ही अशी पॅकिंग. आणि नंतर काय करतोय ह्यावरती हे आणि हे नंतर हे आतमध्ये लावून आता तुम्हाला पॅकिंग सारे पूर्ण करून दाखवतो मी मसाल्याची. चला, हे जाणार आहे आपला माल बाहेर पंढरपूर, पुणे, नाशिक, शिरोळ अशा ठिकाणी जाणार आहे. दाखवतो पॅकिंग आपली, दाखवतो का अशी झालेली आहे. कसं आहे पॅकिंग, ए काय का होईना मसाला एकदम खटाखटमध्ये पोचला पाहिजे, जसा इथून केलाय तसाच पोचला पाहिजे. एकदम हार्डी ठीक येते, बघितले का. ह्याने करून किती आदळ द्या आपटो द्या का आतल्या मसाल्याला काय होणार नाही, बघितले का. कुठं घाण लागाय नको आणि काय नको. असे 5-5 किलोचे केलेले आहेत. चालला बघा मसाला. आता ही चालू आहे दुसरी पॅकिंग इकडं, बघितलं का.
त्यातच वे.
हां.
त्यातच ह्या पिशवीत.
हां. तुम्ही कांदा चिरा जावा बाहेर, लसूण आणि कांदा सोला जावा.
कांदा चिरायचा आता. या हो.
हां,
पोटा पाण्याला खाऊ द्या.
हे आपल्या मसाल्याची पॅकिंग चालू आहे मित्रांनो, बघितलं का कशी ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे ठीक आहे, ह्यामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे हे असा आतमध्ये. तर हे कलर साईडने हे आतमध्ये पिशवीत घालून घेतो साईडने, जेणेकरून मसाला फुटू नये, सेफ्टी जावावं, जसा दिला तसा कस्टमरला भेटावं, ही काळजी आपण घेतोया. बराच खर्च करतोय मित्रांनो, स्टिकरचा खर्च, पिशवीचा खर्च, चिकट टेपचा खर्च.
आपल्याला क्वालिटी क्वांटिटी वरनं द्यायची या. कुटणारी मिरच्या ती वेगळंच, हा भाजणारी वेगळं, देठं काढणारी वेगळं. त्यात समजा खर्च केल्याशिवाय पैसा कमवाय सुद्धा तुम्हाला सांगतो पैसा लागतो, फुकटचं काय नाही. पण कष्ट तर करायच लागणार ना. आणि आपल्यापासून चार कुटुंबाला आधार भेटतोय. जी मिरच्या भाजतंय त्यांचं घर चालतंय, जे मिरच्या कुटून देतंय, आपला मसाला बनवून देतंय, त्यांच्या घरात चार पैसे येतात. आणि आमच्यामुळं तुम्ही मस्तपैकी भाजी खाताय. कंपनीचा त्रास वाचला का कंपनीला त्रास झाला काय माहिती, जे आता मसाले बनतात तिथं. बाकी तुमचा सपोर्ट आशीर्वाद आहे. याची पॅकिंग जबरदस्त करायला लागते बघा. बघितलं, एकदम सेफ्टी माल द्यायचा, सेफ्टी दिला. कसं असतंय, कुरिअरला माल टाकला मध्ये. अयो.
कर कर पॅकिंग कर.
दाजी
मला एकदा पॅकिंग करून तुझ्या खाली काय मग. हा.
बसून जमतंय दाजी, सांगा बरं.
काय करते?
हा.
हे देऊ.
हा, हेडो चालू. तर आमचं दाजी आलेत आता इकडे.
आणि मोबाईल कशाचा आहे?
हे काय इकडे?
संपला.
संपलं चालू. कसं आहे मित्रांनो, इकडं बघितलं का, अशी लाल लवंगी मिरची अशी दाखवायला लागते हा, अशी वाळायला. असं ऊन पडलंय बघितलं का, विशेष खोल या. हा, असं समजा वाळून घ्यायला लागतंय, दाखवायला लागतंय. माणसं म्हणतात शहरात वाळवायला जागा नाही. हा, अहो इकडं जागा भरपूर आहे. असा कांदा पुरेपूर वाळून घ्यायला लागतोय. असा वाळून घेतो आम्ही, 2 दिवस कांदा वाळतो तवा हे करतो. दुसरी गोष्ट दाखवतो आता, इकडं मिरची वाळते. सपोर्ट बघा, कुत्रं मांजर या नको काय नको, समजा कंपाऊंड या. हा, इकडं बघितलं लसूण पण वाळवतो चांगला वाळून एकदम गावरान पांढरा शिपट लसूण असा बघितला. तर इकडे असं नियोजन आहे, घराला कंपाऊंड असल्यामुळे टेन्शन नाही, कुत्रं मांजर यायचं काय. हा, इकडं कांदा पण, कांदा एकदम भारीतला.
किती चिरायचा अजून?
हा, चिरा 10 किलो 50 किलो चिरायचा कांदा. तर इकडं आहे हाय. तर चला, इकडं असं नियोजन आहे. तर आपला मसाला आज दुसरा, आज 17वा लोट आहे बरं का. हा आज 50 किलोचा आहे. चला, हे अशा बघितले का, हा विशेष नाही. आता हे नाव असा मसाला आहे आपला, बघितलं, असा काळा इसर म्हणतात, काळा मसाला ह्याला म्हणतात. हा, असं नियोजन आहे. बरं चला, पाहुणे आलेत बघा आता ह्यांचं काय. मित्रांनो, आपला हा माल आहे ना, ज्या एरियामध्ये जाणार आहे तिथं बघा असं पत्तं टाकून घेतो. हे पत्तं टाकल्यानंतर आपण लावतो ही चिकट टेप वरून. कशामुळं? कारण की ह्याच्यावर पाणी पडलं, हाताने हे केलं तर हे पुसून आहे, त्यासाठी अशी सिस्टीम आपण राबवतो. हे बघितलं का, हे असं कापून घ्यायचं इकडं. ओके, तर ही लावतोय दुसऱ्या ठिकाणी.
हे असं चिटकवायचं इथं. आणि हे बघा, हे असं केल्याने काय होतं की बाबा आता एका हाताने जमा नाही मला लावायला.
भरल्या मिरची.
हे असं लावून घेतोय, बघितलं का? ह्याच्यावर पाणी पडलं किंवा हात लागला, स्टिकर काही होऊ द्या, तर त्याला हे होत नाही. त्यामुळे ही असा चिकट टेपची वरनं सुविधा आपण केलेली आहे. बघितले? ओके, झालं. तर हा पार्सल आपला फायनली फलटणचा पॅक झालेला आहे. फलटणला आपण ओनरशिप दिलेली, आता कोणाला सुद्धा भेटणार नाही. फलटण पूर्ण शहर त्यांच्याकडे. त्यामध्ये काय गावाचे नावं येतात. फलटण शहर दिलं, इथं रजिस्टर आहे, बघितलं. त्यामध्ये ते फलटण शहर, नगर, पवार गल्ली, गजानन चौक, डेक्कन चौक, रविवार पेटीन, अजून नावं सांगणार आहेत ते. त्या लेडीजला काय माहीत नाही, ते म्हणले आमचा मिस्टर आले की सांगतो. असे ओनरशिप आहेत आपल्या लय त्या, बघितलं. समजा ओनरशिप दिलेले आहेत. ठाण्याला दिलेली, पुण्यात दिलेली.